नमस्कार मंडळी, तर आज आपण नाश्त्याचा अगदी आगळावेगळा असा प्रकार बघणार आहोत. फक्त दोन वाटी रव्यापासून अगदी पोटभरीचा असा नाश्ता बनवणार आहोत आणि तोही अगदी नवीन असा, लहान मुलांना आवडेल असा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
त्यासाठी मी एका मोठ्या वाटीत दोन वाटी रवा घेतलाय. तुम्ही हवं तर जाड रवा, बारीक रवा कोणताही वापरू शकतात. मी इथे जाड रवा घेतलाय. त्यानंतर एक वाटी दही टाकली आहे. दोन वाटी रवा तर एक वाटी दही घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आणि आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता रवा अगदी छान भिजला जातोय आणि रवा भिजवण्यासाठी थोडं जास्तच पाणी लागतं. तर इतपत पातळ हे बॅटर करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर हे तयार बॅटर वीस ते पंचवीस मिनिट आता झाकून ठेवायचं आहे. तर इथे वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत. रवा अगदी छान फुललेला आहे आणि कोरडा झालेला आहे थोडा, कारण रव्याने सर्व पाणी शोषून घेतलं आहे. तर त्यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी टाकून बॅटर छान पातळ करून घेते. खूपही पातळ नाही करायचं, मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवेलच किती पातळ करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इतपत पातळ हे बॅटर पाहिजे. तर एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला आहे. तवा अगदी छान तापला आहे. तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आता तयार बॅटर एक ते दीड पळी तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि पळीनेच हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. uttappa असल्याने अर्थातच थोडंसं जाडच ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात बॅटर थोडंसं पातळ असल्यामुळे uttappa अगदी छान पसरला जातोय आणि थोडा जाडसरच ठेवला आहे मी. तर इथे uttappa पसरून छान तयार झाला आहे. त्यानंतर थोडा सेट झाला की त्यानंतर थोडासा बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा अगदी बारीक कापायचा आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर सांबर मसाला घ्यायचा आहे, तोही थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे. या सांबर मसाल्यामुळे उत्तप्पाची टेस्ट खूप छान लागते. तर इथे मी सांबर मसाला टाकून घेतला आहे आणि उलटणीने कांदा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित सेट होईल. आणि त्यानंतर आता उत्तप्पाची दुसरी साईड चेंज करून द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात एक साईड छान भाजली गेली आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी आणि दोन्ही साईड मी आता छान भाजून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात उत्तप्पाची दुसरी साईडही छान भाजून झाली आहे आणि आता तयार uttappa मी काढून घेते.
अगदी छान असे मऊ उत्तप्पा तयार होतात रव्याचे. तर अशा पद्धतीनेच मी राहिलेल्या बॅटरचेही उत्तप्पा बनवून घेते. हे उत्तप्पा तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतात, कारण गार झाले तरी टेस्ट जशीच्या तशी राहते आणि मऊसूतही राहतात. तर इथे मी आता मसालाही टाकून घेतला आहे, सांबर मसाला. तुमच्याकडे जर सांबर मसाला नसेल तर तुम्ही पावभाजीचा मसालाही टाकू शकतात. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, कांदाही टाकून घेतला आहे. तर अशा प्रकारे सर्व बॅटरचे मी उत्तप्पा बनवून घेतलेले आहेत. अगदी साधे सोपे आणि झटकन होतात, खूप काही वेळ नाही लागत. तर लहान मुलांना जर अशा प्रकारचा नाश्ता दिला तर त्यांना खूप आवडतो आणि अगदी पौष्टिकही आहे. तर तयार केलेले rava uttappa मी शेजवान चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्ही हवं तर नुसते खाल्ले तरीही छान लागतात, खूप छान टेस्ट लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील रव्याचे उत्तप्पा.